जिल्हा परिषद उच्च प्राथमिक कन्या शाळा कुनघाडा रई येथील उपक्रमशील शिक्षिका प्रिती प्रल्हाद नवघडे यांनी या संपूर्ण शैक्षणिक सत्रात शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी उत्कृष्ट असे उपक्रम राबवून गुणवत्ता वाढीसाठी विशेष प्रयत्न केलेत. या कारणामुळे ओपन लिंक फाउंडेशन आणि विनोबा टीमतर्फे आयोजित विभागीय शिक्षण उत्सव कार्यक्रम Gadchiroli येथे जिल्ह्यातील उत्कृष्ट उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आलाय. Gadchiroliचे जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा, मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे, प्राचार्य बळीराम चौरे, शिक्षणाधिकारी प्राथमिक पवार, उपशिक्षणाधिकारी नाकाडे गिरडकर तसेच जिल्ह्यातील गटशिक्षणाधिकारी आणि अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये शिक्षण उत्सव 2025 हा कार्यक्रम पार पडला. Gadchiroliसोबतच या उत्सवात नागपूर, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यातील शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा पाचारण करण्यात आले. याशिवाय नजीकच्या छत्तीसगड राज्यातील कॉर्डिनेटर उपस्थित होते. प्रीती नवघडे या चामोर्शी तालुक्यातील अतिशय उत्कृष्ट शैक्षणिक कार्य करून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असतात. राज्यस्तरीय ग्रंथालय पुस्तक लेखन स्पर्धा, नवोपक्रम स्पर्धा, विविध विषयांवरील शोधनिबंध इत्यादी क्षेत्रांमध्ये त्यांनी यश संपादित करून तालुक्याची मान उंचावली आहे. अध्यापन पद्धतीमध्ये सातत्यानं नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणे, जिल्हा आणि ब्लॉक स्तरावरील पोस्ट ऑफ the month आणि क्लब विजेतेपद मिळविणे, विनोबा ॲपवरील TLM सेक्शनचा प्रभावी वापर करून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीस लावणे या शैक्षणिक योगदानासाठी जिल्ह्यातील उत्कृष्ट शिक्षकांमध्ये त्यांची निवड करण्यात आली आणि शिक्षिका नवघडे यांना पुरस्कार मिळाल्यानं सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी भास्कर फरकडे, NTV news Marathi, Gadchiroli.